मी Santosh Shinde. देवाभाऊंच्या षडयंत्रामध्ये, फडणवीसांच्या एकंदरीत व्यूहरचनेमध्ये कोण कोण अडकलंय, कुणाला कुणाला फडणवीसांनी गुरफटून टाकलंय, महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती किती वाईट करून ठेवली, प्रत्येकाचा विरोध घ्यायचं काम फडणवीस करतायत, प्रत्येक पक्ष फोडायचं काम फडणवीस करतायत, महाराष्ट्रातील प्रत्येक आजी माजी आमदार फोडण्याचं काम, कार्यकर्ते फोडण्याचं काम, लोकप्रतिनिधी फोडण्याचं काम सत्ताधारी करतायत. आणि फडणवीसांच्या डावपेचांमध्ये कोण कोण अडकलंय, कुठल्या व्यक्तीचं नाव घेण्यापेक्षा कुठल्या कुठल्या तालुक्यात, जिल्ह्यात किंवा एकंदरीत महाराष्ट्रामध्ये भाजपने फक्त आणि फक्त सुडाचं राजकारण केलंय, त्या सगळ्या गोंधळामध्ये कोण कुणावर विसंबून आहे आणि कोण कुणाशी निगडीत आहे हे फार विचार करणं गरजेचं आहे. आणि याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. सर्वांना मी Santosh Shinde या चर्चेमध्ये स्वागत करतो. सर्वांना विनंती करतो की हा व्हिडिओ आपण नवीन पाहत असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, संपर्कात राहूया. बरं बोलण्यापेक्षा खरं बोलूया. आजची महाराष्ट्रातली परिस्थिती सामाजिक राजकीय दृष्ट्या अत्यंत दयनीय, विदारक आणि विचार करायला लावणारी आहे आणि हीच विचारधारा घेऊन मी आपल्या समोर आलोय. आपला प्रश्न आहे की फडणवीसांच्या डावपेचांमध्ये, त्यांच्या चालीमध्ये, त्यांच्या चांगल्या वाईट राजकारणामध्ये कोण कोण नेते गुरफटले आणि महाराष्ट्रातल्या राजकारणाचा संवैधानिक चौकटीनं घालून दिलेला जो प्रोटोकॉल आहे तो 100% पायदळी तुडवून राज्याला आणि केंद्राला वाटतंय तसंच इथल्या राज्यकर्त्यांनी नाचायचं, हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा, दुसऱ्या पक्षातलीच लोक फोडून आपल्या पक्षात घ्यायचे, हा झाला स्वार्थाचा दुसरा मुद्दा. असे काय आतापर्यंतच्या याच्या अगोदरच्या प्रदेशाध्यक्षांनी दिवे लावले म्हणून आता फार दिवे लावले जाणार आहेत, अजिबात असं काही नसतं. पैशाच्या बंडल जर खिशात असेल तर तुम्ही काहीही करू शकता, कुठेही मोठं होर्डिंग लावू शकता, कुणाच्याही तुम्ही चर्चेमध्ये किंवा इतर गोष्टीमध्ये त्याच्यावर मात करू शकता. पण या सगळ्याला मेंटली स्किल अपेक्षित आहे, ते सरकारमध्ये आणि सरकारच्या लोकांमध्ये आहे का? का फडणवीसांना इतर पक्षाचे लोक आवडतात? का फडणवीसांना दुसऱ्याचे पक्ष फोडावेसे वाटतात? का फडणवीसांना दुसऱ्याच्या कार्यकर्त्यांवर त्या ठिकाणी ऑब्जेक्शन त्या ठिकाणी घ्यावंसं वाटतं? मित्रांनो, मी महाराष्ट्रातली चर्चा करतोय. महाराष्ट्रामध्ये काही दिवसापूर्वी गेलेले आणि खरं तर सोलापूर असो किंवा अजून कुठलाही असो, महाराष्ट्र असो किंवा पश्चिम महाराष्ट्र असो, या सगळ्या ठिकाणी ज्या पद्धतीचं घाणेरडं राजकारण होतंय, सुडाचं राजकारण होतंय, त्याची काही कारणं आणि उदाहरणं सुद्धा मी सांगेल. मनसेची सत्ता नसलेली, मनसेचं जे काही बोटभर मोजणे एवढे कार्यकर्ते जरी असले तर हे मनसेनी केलंय हे ठणकावून सांगायला ते कधीच मागे पुढे पाहत नाहीत. आता वसंत मोरे शिवसेनेत गेले, त्यांना ते सगळं जुनं शिवसेनेचं आठवायला लागलं. परंतु याच वसंत मोरेंनी किती पक्षांमध्ये फिरून शेवटी तो पक्ष निवडलाय हा जात्याचा त्याचा प्रश्न असला तरी सध्याचे सो कॉल्ड ओबीसी नेते असू द्या किंवा कुणी असू द्या, सोयीने राजकारण करतात, सोयीनं भांडवल करतात, सोयीनं सगळ्या गोष्टी त्यांच्या चालू आहेत. त्या चांगल्या आहेत का वाईट ह्या सरकारने ठरवायचे. परंतु इथून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सक्षम विचारधारा मांडणारा भाऊ म्हणूया तो का पाठीशी चांगल्या पद्धतीने खंबीरपणे ठेवला जात नाही किंवा इतर गोष्टी आहेत, या सगळ्याचा सारासार विचार मित्रांनो या व्हिडिओमध्ये करणार आहोत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, देवाभाऊंना हे स्किल आलं कुठून? भाजपमध्ये दुसऱ्याचे पक्ष फोडायला आपले पक्ष त्याचं पोट फुगवा किंवा ते पोट भरा, ही जी राजकारणाची घाणेरडी डर्टी पॉलिटिक्स सुरू आहे याचा आढावा आपण थोडाफार घेतला पाहिजे. ज्यावेळेस भाजपला 2014 नंतरची पहिली लोकसभा जिंकायची होती, त्याच्यानंतर 19ची दुसरी जिंकायची होती किंवा आत्ताची 24ची तिसरी जिंकायची होती, याच्यात एक साम्य होतं की कुणाला तरी नगरसेवक म्हणून आमदार होण्यासाठी त्यांनी ज्या काही पद्धतीने मागणी केली, पद मागितले, राजकीय पक्षांकडे प्रस्थापित असून सुद्धा हा व्यक्ती या विचारधारेचा आहे किंवा हा व्यक्ती त्या विचारधारेचा आहे, संतोष शिंदे असं वागतात, संतोष शिंदे तसं वागतात, आर्ग्युमेंट होऊ शकतं, परंतु त्या निकालापर्यंत आपण जाऊ शकणार नाही. कारण देवाभाऊंनी इतकं भारी प्लॅनिंग केलंय, अशा पद्धतीनं सेटिंग लावली की देवाभाऊच्या चक्रव्यूहात अडकलेला एखादा व्यक्ती सहज भेटला तरी तास, 2 तास, 3 तास अजिबात जात नाही. आणि वर्षा बंगला आहे कुणासाठी हो? जनतेच्या पैशावर तुम्ही तिथपर्यंत पोहोचता. जर असेल यांच्यात हिंमत किंवा बोलण्याची, करण्याची, लढण्याची ताकद तर म्हणा की राम शिंदे साहेब तुम्ही जरी सभापती असलात तुमच्यावर सुद्धा वाईट गोष्टीचा ठपका ठेवतील, त्यावेळेस ताकदीनं उत्तर देण्याची हिंमत सुद्धा बच्चू कडूंमध्ये असली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, बावनकुळे किंवा त्यांची लोक ज्या पद्धतीनं आपल्या म्हणजे एकंदरीत परिसरातल्या काँग्रेसच्या ह्याच्यावर दोनदा चर्चा झाली, एकदा नारळ पण फोडला, पण या सगळ्या खोट्या गोष्टी आणि या सगळ्या गोष्टीतल्या काही घडामोडी या बारीक बारीक जर विचार केला देवाभाऊंच्या नजरेतून तर devendra fadnavisanनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पक्ष फोडण्यासाठी जेवढं प्लॅनिंग केलं ते सगळं प्लॅनिंग कागदावर घेतलं. देवाभाऊंनी महाराष्ट्रातील नगर जिल्हा फोडला, धाराशिव जिल्हा फोडला, बीड जिल्हा फोडला, परभणी जिल्हा फोडला, हिंगोली जिल्हा फोडला, वाशिम जिल्हा फोडला, सातारा, सांगली, कोल्हापूर सगळे प्रस्थापित नेते सरंजाम जे त्या आयडिओलॉजीमध्ये होते, काही जण भाजपमधले जर सोडले तर शिंदे गटा, पवार गटाचे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे, ही सगळी मंडळी, ही सगळी लोक ही तुम्हाला कल्पना नाही करता येणार. दुसरीकडे जाऊन येतात, त्यांची व्हिडिओ पाहतात आणि आपल्याला फक्त काही सेकंदापुरतं दाखवलं जातं. मला एवढंच म्हणायचं आहे, मला एवढीच चर्चा करायची आहे. प्रत्येक जिल्ह्याचा जर विचार केला तर आज पुणे जिल्ह्यामध्ये पुरंदर तालुक्याचे माजी आमदार भाजपमध्ये प्रवेश करतात. किती दिवस झाले हो? आमच्याच सोबतचे जे इतर काही दिवसापूर्वी या पासआउट झाले किंवा आमच्याच ग्रुपमध्ये असतात त्या तिला सुद्धा सन्मानित केलं जातं बघा. आणि तीच विचारपीठावरची बसणारी लोक ज्यावेळेस मराठीत भाषेची बोलायची गरज असते, मराठी भाषा माझं मत आहे सगळ्यांना समजत असेल, समजते, तरी सुद्धा सगळ्यांना त्यांनी ती मिठाई वाटणं किंवा तेही करणं ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. बारकाई मला दिसल्या, मला आवडल्या, म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी मांडतोय. त्याची काही मूलभूत कर्तव्य लक्षात घ्या. जेवढं तुमचं राजकीय वजन जास्त, देवाभाऊनी नगर जिल्हा फोडला, अहिल्यानगर, तिथले विखे पाटील आणि त्यांचा मुलगा आणि चार लोक लागले का नाही गळात? महाराष्ट्रातल्या महत्वाच्या मंत्रिपदाच्या म्हणजे त्या ब्रॅकेटमध्ये आहे ना, त्या ज्यांचा खरंच याच्यामध्ये दुःखद मृत्यू झाला किंवा आता होईल, एक मुलगी म्हणून तिला जेवण संताप आणि इरिटेशन जे काही तिनं भोगलंय ते कोणीही सांगू शकणार नाही, बोलू शकणार नाही आणि दाखवू शकणार नाही. पण मला एक गोष्ट प्रामाणिकपणे सांगायची आणि जी मला बोललीच गेली पाहिजे. आपण ज्या वेळेस या व्यवस्थेच्या राजकारणाच्या आणि या सगळ्या गोष्टीबद्दल चर्चा करतो त्यावेळेस एकटा देवाभाऊ जबाबदार आहे का? या लोक काँग्रेस राष्ट्रवादीची उठायची आणि भाजपमध्ये प्रवेश करायची, त्या कोविड काळामध्ये प्रत्येक पदाधिकाऱ्यांना आत्ता दोन एक वर्ष मिळाली, त्याच्यात ते काम करतात. पण आमचा रस्त्याने फिरताना त्रास होतो, आम्हाला तो माहितीच्या अधिकारातून कितीही माहिती विचारली तरी जशी आपल्याला माहिती मिळत नसते तसं देवाभाऊ कधीच राजकारणातला पक्ष फोडायचा, नेता फोडायचा, कार्यकर्ता फोडायचा हा फॉर्म्युला सांगणार नाहीत. पुणे जिल्ह्यातले सुद्धा 2 माजी आमदार भाजपमध्ये गेले. इतर राज्यांमधले सुद्धा परिस्थिती फार चांगली आहे अशा वाटत नाही. आणि जेवढे जेवढे लोक पोपटासारखं बोलतात किंवा माहिती देतात हे प्रत्यक्षात या चर्चेमध्ये अजिबात सहभागी होत नाही. त्याची 2 कारणं आहेत. एक तर त्यांच्यावर डोक्यावर असलेला बर्फ आणि दुसरा त्यांच्या डोक्यात एक आहे, त्यांच्या ओठात एक आहे, पोटात एक आहे आणि ज्या पद्धतीनं ते मांडणी करतात हे सगळं दुर्दैवी आहे, हे सगळं विश्वासघातकी आहे. म्हणून मी आपल्या समोर आलो. आणि माझा साधा प्रश्न होता की देवाभाऊंनी अशी लोक कशी काय फोडली, तर त्याची सुद्धा 3 महत्वाची कारणं आहेत जी बारकाईनं कान देऊ नका. देवाभाऊंनी ईडीच्या माध्यमातून बऱ्याच जणांना छळलं, त्यांना वेठीस धरलं, त्यांना कामावर लागलं, पण तेच म्हणजे व्यक्ती आपल्या शब्दावर काल एवढ्या लांबून इकडं आला म्हणजे त्याचा लय मोठेपणा आहे आणि तो माणुसकी जपतो. दुसरा माझा महत्वाचा प्रश्न आहे की शाळेमध्ये किंवा इतर गोष्टीत एवढ्या ऍक्टिव्हिटीज चालतात, मग का या सगळ्या राज्यकर्त्यांना वाटत नाही की आपण सुद्धा त्याच पद्धतीने करावं? उलट देवाभाऊंनी जे केलंय तेच करून आता सत्तेत राहायचंय, सत्तेशिवाय शहाणपण नाही, म्हणून बुडत्या जहाजामध्ये कोणीही बसायला तयार नाही आपण सोडले तर. पण याच बुडत्या जहाजामध्ये देवाभाऊ बरोबर इतर लोकांना गोळा करून घेऊन येतात, त्यांना त्या जहाजामध्ये बसवतात आणि त्यांचा राजकीय प्रवास सुरू होतो. हा विचारांशी केलेली प्रतारणा असते, ही कार्यकर्त्यांशी, नेत्यांशी आणि सगळ्या लोकांशी केलेली प्रतारणा, गद्दारी, बंडखोरी काहीही म्हणा त्याला, तशी जर असेल तर ती दुर्दैवी आहे. आणि देवाभाऊंनी जे चक्रव्यूह टाकले या सगळ्या लोकांवर, या सगळ्यांचे हात दगडाखाली आहेत आणि दगडाखाली हात असले तरी मला असं कळतंय की जे काही सारसबागेच्या त्या उद्यानाच्या त्या परिसरामध्ये एखाद्या कुटुंबाकडून प्रचंड भरमसाठ पैसे मागितले जातात किंवा त्याच्यावर हे केलं जातं, याची जशी चर्चा झाली तशीच चर्चा इतर सगळ्या गोष्टीवरची व्हायला पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे. बाकी आपण धन्यवाद. अरे यार, इतकी डोळ्यावर माझ्या झोप यायला लागली ना.